या पत्रकार परिषदेसाठी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण ज्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहात, निश्चितच आमचा उत्साह या कार्यक्रमासाठी वाढलेला आहे. आम्ही जी एक प्रेस नोट तुमच्याकडे दिलेली आहे आणि जी काही फिल्म दाखवलेली आहे, त्यातनं तुम्हाला याबद्दलची कल्पना आलेलीच असेल आणि यापूर्वी तुम्हाला या कार्याबद्दलची पत्रकार म्हणून निश्चितच माहिती असणार आहे. या कार्यक्रमामागचं प्रयोजन हेच आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये शाश्वत जीवन आपण कसं घडवू शकतो, हे एक एक्झाम्पल आपल्या भागामध्ये घडलेलं आहे. धुळे आणि गुजरात, आपल्या महाराष्ट्र आणि गुजरात याच्या बॉर्डरवरती बारीपाडा, जी आता आपण फिल्म पाहिलेली आहे आणि याची दखल ही जगाने घेतलेली आहे. युनेस्को सारख्या संस्थेनं 15 दिवस राहून तिथला अभ्यास करून फिल्म बनवलेली आहे. म्हणजे हे जे काही कार्य आहे ते जागतिक स्तरावर पोहोचलेलं आहे आणि जेव्हा हे कार्य जागतिक स्तरावर पोहोचलेलं आहे, तर अशा व्यक्तीची एक प्रातिनिधिक स्वरूपात तिथल्या सर्वच लोकांनी मिळून हे कार्य केलेलं आहे, परंतु त्या व्यक्तीचा आपण निश्चितपणे सत्कार करायलाच हवा असं आपल्या नागरिकांच्या वतीनं आम्ही ठरवलं आणि तो सत्कार सोहळा आपण अरेंज करत आहोत. या ठिकाणच्या आत्ताच्या फिल्ममध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण एक साधी शेती करायचं किती धडपड करतोय, पण ज्यांना आपण अशिक्षित म्हणतो, आदिवासी म्हणतो, अशा लोकांनी स्ट्रॉबेरी सारखं पीक घेतलेलं आहे आणि तो सांगतोय की मी एक टोकरी विकली तर आता मला 2000 रुपये मिळतात. आपला उद्देश घेण्यामागचा दुसरा एक आहे की आपलं शहरीकरण ज्या पद्धतीने आता हे वाढत आहे, त्याला आपण थांबवू शकत नाही. आपल्याला विकास हवा आहे. आपल्याकडं ज्या पद्धतीने आता इंडस्ट्री येते, पण त्याचबरोबर एक नागरिक म्हणून, एक समाज म्हणून आपली दुसरी एक महत्वाची प्राथमिकता असणार आहे की आपल्याला पर्यावरणाचं संतुलन हे सांभाळून ठेवणे हे आपली जबाबदारी आहे. आणि त्याकरता एक जिथं जागतं लाईव्ह एक्झाम्पल आपल्यासमोर आहे की ज्यांच्याकडे कितीतरी साधनांची कमतरता आहे, त्यांना स्वतःचं म्हणजे दोन वेळेसची खायची प्रॉब्लेम्स, अशा ह्याच्यातनं त्यांनी जागतिक स्तरावर हे कार्य जे केलेलं आहे, तर त्याची प्रेरणा घेऊन आपल्या या ठिकाणी तो एक मेसेज स्प्रेड व्हावा. आपण निश्चितच या कार्यासाठी मदत कराल, कारण मीडिया ज्या पद्धतीनं स्प्रेड होतो आणि लोकांना मोटिवेट करतो तोच उद्देश आमचा आहे की तुमच्यापर्यंत हे पोहोचायला, तुमच्या थ्रू हे पोहोचायला पाहिजे. तर जो कार्यक्रम आपण करतोय त्याची प्रस्तावना मला वाटतं आपणा सर्वांना मी केलेली आहे. कार्यक्रमाच्या संबंधित काही प्रश्न असतील तर निश्चित त्याचे मी उत्तर देईल, परंतु बारीपाडा संदर्भात निश्चितपणे आपल्या समोर डॉक्टर आनंद पाठक आहे, जे MD medicine आहे आणि 89 पासून त्यांनी पूर्ण झोकून त्या एरियात म्हणजे त्या भागामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर बारीपाडा संदर्भात आपले जे काही प्रश्न असतील तर निश्चितच डॉक्टर साहेब त्याचे उत्तर देतील.
डॉक्टर साहेब.
पीक कुठलं तरी एक किंवा दोन पिकं होतात आणि 4 महिन्यानंतर पाणी नसतं, त्याच्यामुळे हे लोक बाहेर पडतात, त्याला आपण मायग्रेशन म्हणतो. हे लोक त्याला जगायला चाललो असं म्हणतात. म्हणजे सोप्या भाषेमध्ये त्याचा अर्थ असा आहे की मी जर बाहेर पडलो नाही तर मी जगणार नाही. त्याच्यामुळे हे कुठं कुठं जातात त्याचा आम्ही 92 साली एक सर्व्हे केला होता. हे लोक गुजरातमधल्या ज्या जवळच्या 4 शुगर फॅक्टरीज आहेत तिथे जातात. नाशिक जिल्ह्याचा जो बागायती भाग आहे तिथे द्राक्ष किंवा बागायती शेती होते त्या ठिकाणी जातात. किंवा आजकाल काही लोक हे वीट भट्ट्यांवरती पण जायला लागलेले आहेत. ज्या मेट्रो सिटीज आहेत, जसं नाशिक त्यांना जवळ आहे, सुरत आहे, त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन वर्क मोठ्या प्रमाणावर चालतं, त्याच्यामुळे वीट भट्टे असतात, त्या ठिकाणी काही जण तिथे जातात. ह्या गावाची स्थिती अशी होती की प्रॅक्टिकली सगळं गाव मायग्रेट व्हायचं, गावात फक्त म्हातारा म्हातारी शिल्लक असायचे आणि या सगळ्या गोष्टीमुळे लहान मुलांचं शिक्षण खूप सफर व्हायचं, कारण त्या मुलांना सगळ्यांना आई वडिलांबरोबर बाहेर जावं लागायचं. आणि मग या गावातले लोक संपर्कात आल्यानंतर हळूहळू एक एक गोष्ट काय करता येईल, कसं करता येईल असा विचार करत या गावातल्या अनेक कार्यकर्त्यांच्या राळेगण सिद्धीला सहली झाल्या, कोकण कृषी विद्यापीठाला सहली झाल्या, राहुरी कृषी विद्यापीठाला सहली झाल्या. पोपटराव पवारांचं गाव त्यांनी बघितलं. पोपटराव पवारांचं गाव तोपर्यंत एवढं डेव्हलप झालेलं नव्हतं, पण अण्णा हजारेंचं गाव एकेकाळी 92-93 साली पीकवर होतं. म्हणजे महाराष्ट्र शासनाने एक आदर्श गाव योजना जाहीर करून अण्णा हजारेंकडे त्याचं नेतृत्व दिलं होतं. त्या काळामध्ये हे गाव आणि अन्य 25-30 गावातले कार्यकर्ते त्या गावामध्ये जाऊन राहिले, अण्णांची चर्चा केली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की अण्णांच्या भागामध्ये तर फारच कमी पाऊस पडतो, तुलनेने आपल्याकडे खूप पाऊस पडतो, आपण खरं तर ठरवलं तर खूप काही करू शकतो. आणि तिथून मग हळूहळू या कामाची सुरुवात झाली. तुमच्या हातात जो एक लिफलेट दिलेला आहे, प्रिंटेड लिफलेट दिलेला आहे, तुम्ही जर त्याच्यामध्ये 1 ते 16 असे मुद्दे त्याच्यामध्ये दिलेले आहेत. हे 1 ते 16 मुद्दे काय आहेत ते थोडक्यात सांगतो.
सगळ्या जगाने असं ठरवलेलं आहे की इसवी सन 2030 पर्यंत आपल्याला 17 सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स अचीव्ह करायचे आहेत. त्याला शॉर्ट फॉर्म SDG असं म्हणतात किंवा मराठीमध्ये त्याला किंवा हिंदीमध्ये त्याला शाश्वत विकास बिंदू असं म्हणतात. असे 17 मुद्दे जगाने ठरवलेले आहेत की इसवी सन 2030 पर्यंत हे 17 मुद्दे जगाने काम करायचं आहे आणि ते साध्य करायचे आहे. या एका छोट्या गावाने यातल्या 16 मुद्द्यांवर काम केलेलं आहे आणि जेव्हा SDGs defined नव्हते त्या काळामध्ये त्यांनी हे मुद्दे ठरवून या मुद्द्यांवर काम केलेलं आहे. हे या छोट्या गावाचं वैशिष्ट्य आहे.